एवढं तुम्हाला सांभाळणं होणार आणि आमच्या छत्रपतींपासून, अहिल्यादेवींपासून या राजा महाराजांनी जे बांधलेले कन्स्ट्रक्शन आहेत ते मनानं तर पडणं झालेत म्हणून तुम्ही बुलडोजर लावून पडताय का? ज्या सरकारचा जाहीर निषेध असेल आणि याची अंमलबजावणी करणं होत असेल तर हो म्हणा, नसेल होत तर माझ्या भोळ्या भाबड्या समाजाला असं फसवू नका. जे जे आमच्या माझ्या समाजाला फसवतील, तुम्हाला मी आश्वासन करतोय की तुमचा मृत्यू हा कधीच घरी होणार नाही. तुम्ही तडपू तडपूच मरणार जर माझ्या हा गरीब धनगर समाजाला जर तडपवलं तडपवलं. आणि काय केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, तुमचे जर एखादे कन्स्ट्रक्शन 2 महिन्यात, 4 महिन्यात, एका वर्षात तुटतात आणि माझ्या महाराजे राणी महाराजांचे, आमच्या आमच्या महाराजांचे कन्स्ट्रक्शन तुम्हाला तुटत नाहीत म्हणून तुम्ही बुलडोझरने तोडताय, हा अत्याचार असा तुमचा सहन केला जाणार नाही. तुमचं कुठेतरी फुले शाहू आंबेडकरांचा कट्टर मावळा आहे, इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट आहे, एमपीएससी युपीएससीचा प्रिपरेशन 3 वर्ष करून बसलोय. I know each and everything about your politics and you will never ever get your politics played without concentrating on the Dhangar community.
ब्रिटिशांच्या गॅजेटमध्ये नोंद असलेल्या, धनगर जिल्हा म्हणून नोंद असलेल्या परभणी जिल्ह्यामधून महेश बिडगर आपल्या सोबत जोडलेले आहेत. त्यांच्याकडून धनगर समाजाची भावना आज आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार माझ्या तमाम भारतातील आणि महाराष्ट्रातील रगील धनगरांनो. गावगाड्यामध्ये जो धनगर आहे ना, जो आज इथं येऊ शकला नाही, त्याच्या मागे एक कारण आहे. कारण त्याच्या मागे मेंढ्या असतात, शेतामधील काम असते आणि ते काम कुठेतरी सोडून तो येऊ शकत नाही. पण बलाढ्य नेत्यांच्या सभेला तो कुठेतरी अवेलेबल असतो किंवा मतदानाच्या वेळी त्याचा कुठेतरी फायदा घेतला जातो. जसं मला कळतंय, अटल बिहारी वाजपेयी पासून नरेंद्र मोदींची सभा असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा असेल, प्रत्येक सभेमध्ये तुम्ही असं आश्वासन दिले की या वेळेस त्यांनी तुमचं, म्हणजे पहिल्या सरकारनं तुमचा प्रश्न नाही सोडवला धनगर आरक्षणाचा, तर आम्ही या बारी शिकू, ह्या बारीस आम्ही तुमचा प्रश्न सोडू. हे बघा, मी ऍज मच ऍज एज्युकेटेड आहे. मी तुमच्या सगळ्या सभा ऐकलेल्या आहेत आणि तुम्ही जो खेळ करताय ह्याला आमच्या भाषेमध्ये गारुडी खेळ म्हणतात. जर तुमच्यानं आरक्षणाची अंमलबजावणी करणं होत असेल तर हो म्हणा, नसेल होत तर माझ्या भोळ्या भाबड्या समाजाला असं फसवू नका. जे जे आमच्या माझ्या समाजाला फसवतील, तुम्हाला मी आश्वासन करतोय की तुमचा मृत्यू हा कधीच घरी होणार नाही. तुम्ही तडपू तडपूच मरणार जर माझ्या हा गरीब धनगर समाजाला जर तडपवलं तडपवलं. आणि कारण काय होतंय, एसटी आरक्षणामध्ये जर एसटीची अंमलबजावणी जर आम्हाला झाली तर आम्हाला कुठेतरी अॅट्रॉसिटीचं प्रोटेक्शन मिळणार आहे आणि गावगाड्यातील माझ्या माय बहिणीला कुठेतरी गरीब समाजाला जर कुठं मारहाण होत असेल त्याच्यापासून संरक्षण देण्यासाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऑलरेडी घटनेच्या 36 नंबरला धनगरांची नोंद एसटी मध्ये केलेली आहे. पण कुठेतरी एका हरामखोर बलाढ्य नेत्यामुळे हा खेळ झालेला आहे. त्या नेत्यामुळे आमचा समाज कुठेतरी डावलला गेलेला आहे. माझी हात जोडून पूर्ण प्रशासनाला विनंती आहे, जर बीजेपी सरकारनं दोनदा तीनदा आश्वासन तर दिलेलं आहे, पण एसटी आरक्षणाची जर अंमलबजावणी केली तर मी अखंड जन्म, मी आणि माझा अखंड धनगर समाज, आम्ही तुमचे उपकार फिटणार नाहीत. जन्मभर आम्ही बीजेपीच्या सोबत राहू. आमचे हाडकं जरी गंगेला गेले तरी बीजेपी बीजेपी नाव येईल. पण जर तुम्ही आमची अंमलबजावणी केली, आमची मागणी जर पूर्ण केली, आम्ही अहिल्यादेवी होळकर पुण्यश्लोक छत्रपती होळकर फुले शाहू आंबेडकरांचे मावळे आहेत. जय भीम, जय शिवराय, जय मल्हार. माझ्या भावना ह्या धनगर समाजाच्या भावना आहेत, एवढ्या मी समजून घ्या. धन्यवाद. खूप महत्वाची गोष्ट आहे बरं का. उत्तर प्रदेशमध्ये जो मणिकर्णिका घाट आहे तो अहिल्यादेवींनी बांधलाय म्हणून मी म्हणत नाहीये बरं का. छत्रपती शिवरायांपासून जे जे आपले महाराजे झाले, ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना मुहूर्तमेढ रवली आणि त्यांच्यानंतर हिंदवी स्वराज्याचं किंवा हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी त्यांनी जे मंदिरांचा पुनरुद्धार केला. अरे सरकार असेल, राज्य सरकार असेल, तुमचे जर एखादे कन्स्ट्रक्शन 2 महिन्यात, 4 महिन्यात, एका वर्षात तुटतात आणि माझ्या महाराजे राणी महाराजांचे, आमच्या महाराजांचे कन्स्ट्रक्शन तुम्हाला तुटत नाहीत म्हणून तुम्ही बुलडोझरने तोडताय. हा अत्याचार असा तुमचा सहन केला जाणार नाही. तुमचं कुठेतरी तुम्हाला कुठेतरी कॉरिडॉरच्या नावावर, विकासाच्या नावावर हे जे तुम्ही खेळ करताय, हे काय करताय मी तुम्हाला सांगतो. हे कॉरिडॉर म्हणजे तुम्हाला सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे. जर तुम्ही कॉरिडॉर नाही बनवलं तर त्याच्यामधून जी तुम्हाला टक्केवारी खायला भेटणार आहे, ह्या भोळ्या भाबड्या जनतेनं किंवा ह्या भारतीयांनी जो 18% जीएसटी भरलाय, त्या जीएसटी मधून तुम्हाला जो टक्केवारीचा आकडा खायचा आहे ना, तो तुम्हाला भेटणार नाही. नवीन नवीन जर काम नाही केले तर तुमचे बांधलेले रोड तुम्हाला सांभाळणं होणार. आणि आमच्या छत्रपतींपासून, अहिल्यादेवींपासून ह्या राजा महाराजांनी जे बांधलेले कन्स्ट्रक्शन आहेत ते मनानं तर पडणं झालेत म्हणून तुम्ही बुलडोजर लावून पडताय का? ज्या सरकारचा जाहीर निषेध असेल. आणि मी स्वतः महेश बिडगर गंगाखेडचा आहे. मी माझ्या जीवनामध्ये कधीच कुठल्या पक्षाला किंवा कुठल्या नेत्याला बांधील नव्हतो आणि बांधील राहणार नाही. माझा विरोध चुकीच्या कामाला होता, आहे आणि राहणार. धनगर समाजासाठी मरेपर्यंत कार्य करीत राहील. गोरगरीब, मी किती गरीब आहे किंवा मी काय, माझी रियालिटी आहे, माझे सगळे धनगर बांधव जाणतात. पण धनगर समाजासाठी मरेपर्यंत जेवढं माझ्यानं करणं होईल तेवढं करणार. जय भीम, जय शिवराय, जय मल्हार. छत्रपती होळकर फुले शाहू आंबेडकरांचा कट्टर मावळा आहे. इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट आहे. एमपीएससी युपीएससीचा प्रिपरेशन 3 वर्ष करून बसलोय. I know each and everything about your politics and you will never ever get your politics played without concentrating on the Dhangar community, the second largest community in the Maharashtra. We are playing the very biggest role in this politics. Jai Bhim, Jai Shivray, Jai Malhar. नाद करती का धनगरांचा?
बिडगर साहेबांनी अत्यंत परखड शब्दामध्ये धनगर समाजाच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. धनगर समाजामध्ये त्यांच्यासारखे असे लाखो युवक शिक्षित आहेत, पण नोकरी अभावी रिझर्वेशनमुळे नोकरी मिळत नाही आणि त्यामुळे त्यांच्यासारख्या अशा संतप्त भावना आपण या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन सुदर्शन अक्कीसह संपादक आबासाहेब पोकळे, राष्ट्रभारती. धन्यवाद.